हॅलो मित्रांनो, आज आपण थोर संत गाडगेबाबा यांच्याविषयी दहा प्रश्न पाहणार आहोत. या व्हिडिओमधील आपले किती उत्तरे योग्य येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक एक, संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव काय होते? A Gadge Maharaj, B Debuji Zhingraji Janorkar, C Gadge Baba Shinde, D Gadgerao Deshmukh. योग्य उत्तर बी डेबुजी झिंगराजी जानोरकर. प्रश्न क्रमांक दोन, संत गाडगेबाबा कोणत्या कार्यासाठी प्रसिद्ध होते? ए शिक्षण, बी संत साहित्य, सी समाज सुधारणा, डी व्यापार. योग्य उत्तर सी समाज सुधारणा. प्रश्न क्रमांक तीन, संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या गावात झाला? A Wardha, B Pandharpur, C Shendgaon, D Solapur. योग्य उत्तर सी शेंडगाव. प्रश्न क्रमांक चार, संत गाडगेबाबा कोणत्या राज्यातील होते? A Madhya Pradesh, B Maharashtra, C Gujarat, D Uttar Pradesh. योग्य उत्तर बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाच, गाडगेबाबांनी कोणत्या कार्यावर विशेष भर दिला? ए लोककला, बी मंदिर उभारणी, सी स्वच्छता आणि अंधश्रद्धा निर्मूलन, डी व्यापार. योग्य उत्तर सी स्वच्छता आणि अंधश्रद्धा निर्मूलन. प्रश्न क्रमांक सहा, गाडगेबाबांचे वारंवार वापरले जाणारे वाक्य कोणते? ए ज्ञान मिळवा, बी देवधर्म सोडा, सी सत्कर्म करा सेवा करा, डी भविष्य घडवा. योग्य उत्तर सी सत्कर्म करा सेवा करा.
प्रश्न क्रमांक सात, संत गाडगेबाबांनी कोणत्या प्रमुख संतांच्या विचारांचा प्रचार केला? ए संत तुकाराम, बी संत एकनाथ, सी संत कबीर, डी संत नामदेव. योग्य उत्तर सी संत कबीर. प्रश्न क्रमांक आठ, गाडगेबाबांचे कार्य कोणत्या समाजासाठी अधिक प्रभावी ठरले? ए उच्चवर्गीय, बी व्यापारी वर्ग, सी शेतकरी आणि गरीब वर्ग, डी प्रशासन. योग्य उत्तर सी शेतकरी आणि गरीब वर्ग. प्रश्न क्रमांक नऊ, संत गाडगेबाबांचे कार्य आज कोणाच्या नावाने चालवले जाते? A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Sant Gadgebaba ग्रामस्वच्छता अभियान, डी स्वामी विवेकानंद. योग्य उत्तर सी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान. प्रश्न क्रमांक दहा, संत गाडगेबाबांनी कोणत्या माध्यमातून जनजागृती केली? ए लोकनाट्य, बी प्रवचन, सी चित्रपट, डी रेडिओ. योग्य उत्तर बी प्रवचन. प्रश्न क्रमांक अकरा, संत गाडगेबाबांनी कोणत्या ठिकाणी आपले शेवटचे श्वास घेतले? अ मुंबई, बी अमरावती, सी नाशिक, डी शिरपूर. या प्रश्नाचे उत्तर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.